म्हणजे पार्क ओनरच्या रिस्कवर करायचे दिलेलं आहे. पण सर्वात आश्चर्याचा धक्का म्हणजे असं आहे की अ, हा जो मेसेज आहे, management will not accept responsibility any damage, accident or losses, तो कशासाठी आहे? आपण आपल्या गाडीला सुरक्षा कवच म्हणून आपण इथे पार्क करण्याचा प्रयत्न करतोय. वसुली केंद्र इथे, थोडक्यात वसुलीच केंद्र आपण म्हणू शकतो याला. हे कशासाठी आपण पार्क करायची? तर तुम्ही तुमच्या रिस्कवर पार्क करा, बाकी तुम्ही आम्हाला पैसे द्या आणि आमचं काय ते भागवा. हे असलं तरी आपला मराठी तरुण इथे काम करू शकत नाही का? मराठी तरुणाचं अ, तेवढ्या लायकीचं नाही का? आपको मराठी आती है? नहीं आती है. करतो मराठी तरुणांना नोकऱ्या भेटल्या पाहिजेत ह्या दृष्टीने विचार करतो. स्टाफ आहे रेल्वे स्टेशनचा, त्यांच्याकडे इन्क्वायरी केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला माहीत नाही, ते सर्व आहे ते रत्नागिरी हेड ऑफिसवरून नेमलेलं आहे. आता आपण इथे पाच पन्नास हजार लाखाच्या गाड्या इथे पे अँड पार्कमध्ये अ, ठेवतोय. नेमकं ह्याची सुरक्षा आपण आता चिपळूण कोकण रेल्वे इथे उभे आहोत. अ, हे आता स्टेशन एक अद्ययावत आणि नाविन्यपूर्ण बांधण्यात आलं आलेलं आहे. आपण अ, हे स्टेशन पब्लिक वर्क डिपार्टमेंट यांच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं आहे. एक अ, चांगल्या प्रकारचं स्टेशन, गार्डन चांगल्या प्रकारचं वगैरे आहे. एक अद्ययावत असं station P W D public work डिपार्टमेंटच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं आहे. एक अद्ययावत आणि सुशोभीकरण केलेलं चिपळूण अ, रेल्वे स्टेशन आपण दाखवत आहोत. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून हे स्टेशन सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि अ, चांगले असे मोठमोठे शेड इथे बांधण्यात आलेले आहे. पण आपण अ, पाहू शकतो की जे गाडीची मेन एंट्री आहे, म्हणजे जे फोर व्हीलर गाड्या असतील किंवा इतर गाड्या असतील, त्यांना इथे ह्या एंट्रीवर, म्हणजे हे जे पार्किंग एंट्रन्समध्ये एंट्री स्पॉट आहे, तर त्या गाड्यांना बंदी ठेवण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे हा एक दुसरा मोठा स्पेस आहे. तो स्पेस पण इथे मोठी शेड आहे, पण ह्या स्पेस मध्ये कुठल्या प्रकारचं वाहन आणण्यास बंदी आहे. आपण पाहू शकतो की इथे हे पाईप्स उभे केलेले आहेत. आपण नेहमी मराठी बाणा, मराठी बाणा, मराठी बाणा ह्या विषयावर नेहमी महाराष्ट्रामध्ये विचार करतो. मराठी तरुणांना नोकऱ्या भेटल्या पाहिजेत ह्या दृष्टीने विचार करतो. आपण पार्क करायची तर तुम्ही तुमच्या रिस्कवर पार्क करा, बाकी तुम्ही आम्हाला पैसे द्या आणि आमचं काय ते भागवा. पण इथे आपण पाहू शकतो की खेडचे कोणी कोणी रितेश आहेत, त्यांना हे पे अँड पार्कचं रेल्वे स्टेशन चिपळूण येथील कॉन्ट्रॅक्ट भेटलेलं आहे. मी आत इन्क्वायरी केली, जे रेल्वे मॅनेजर्स असतात किंवा तिकीट काउंटरवर काय पर्सनली ह्या संबंधित लोक आहेत, त्यांच्याकडे स्टाफ आहे रेल्वे स्टेशनचा, त्यांच्याकडे इन्क्वायरी केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला माहित नाही, ते सर्व आहे ते रत्नागिरी हेड ऑफिसवरून नेमलेलं आहे. आता आपण इथे पाच पन्नास हजार लाखाच्या गाड्या इथे पे अँड पार्कमध्ये ठेवतोय. नेमकं ह्याची सुरक्षा आणि या सर्व बाबी ज्या काय ते आपण कोणाकडे विचारणा करणार? उद्या गाडी चोरीला गेली किंवा आणखी काय गोष्ट घडली तर आम्ही कोणाला विचारणा करणार? तर हेच रेल्वे स्टेशन पी डब्ल्यू डीने बनवलेलं आहे, चांगले शेड बनवलेलं आहे, खर्चही त्याने केलेला आहे. मग हे वसुली केंद्र इथे थोडक्यात वसुलीच केंद्र आपण म्हणू शकतो याला, हे कशासाठी? आणि मुळात हे तेवढे कॅपेबल मराठी तरुण नाहीत का की हे इथे जे पे अँड पार्कचं जे काउंटर आहे ते सांभाळू शकतील अशी त्याची कॅपॅसिटी नाही का? पे अँड पार्कचा जो विषय आहे ना तो आपण दर विचारतोय, पाहूया कसे कसे दर इथे लावलेले आहेत. अ, कैसा है इसका एक घंटे का चार्ज क्या है?
एक घंटे का चार्ज बीस रुपया।
बीस रुपया.
बीस रुपया माने छह घंटा तक ले।
हाँ, बीस रुपया और उसके बाद?
बीस रुपया, हाँ। उसके बाद चौबीस घंटे के लिए माने फोर व्हीलर का, टू व्हीलर का एक, एक आधे घंटे के लिए, एक घंटे के लिए दस रुपया।
हाँ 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 हाँ
और ये चार चक्के के लिए उसके बीस रुपया।
हाँ हाँ
चौबीस घंटे के एक सौ बीस रुपया।
हाँ.
आपण पा- पाहतोय की मी नुसतं टू व्हीलर सांगत होतो, पण फोर व्हीलरची पण इथे समोर एक शेड, पण त्या शेडमध्ये जास्त गाड्या दिसत नाही. ती शेड फोर व्हीलर ची पार्किंग न वापरताना टू व्हीलरच्याच काही गाड्या इथे दिसत आहेत. आपण जो काही चार्ज रेट त्याने इथे केलेला आहे, इथे जे काही पार्क करणार आहेत लोक त्यांच्यासाठी, तर हा भुर्दंड चिपळूणकरांच्या खिशाला पडतोय का हा प्रश्न आहे. आणि पडत असेल तर निश्चित आपण ही या गोष्टीची कमेंट करा. दुसरी महत्वाची बाब इथे सांगायची अशी आहे की आपला मराठी तरुण या योग्यतेचं नाही का की इथे एकाला या पे अँड पार्कला त्याला रोजगार भेटू शकतो, अशी आपल्या मराठी तरुणाची योग्यता नाही का, तो कॅपेबल नाही का? असेल तर जरूर आपले व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी कमेंट करावं. हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की हा अतिरिक्त जेव्हा हा हा स्टेशन पी डब्ल्यू डीने बनवला आहे, पी डब्ल्यू डीने बिल्ड केलेला आहे, तर मग इथे नेमकं हे पे अँड पार्कचं ओझं किंवा अतिरिक्त बोर्ड दंड हे कशासाठी आणि त्या पैशातून कोकण रेल्वे नेमकं काय करणार आहे याचा खुलासाही होणे गरजेचं आहे. तर आपण पाहू शकता की मराठी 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 हा नेहमी मुद्दा चर्चेला असतो, म्हणून हा प्रश्न विचारतोय. तो मराठी बोलता येतंय की नाही येतंय हा भाग नाही त्यातला, पण अनेक बाबी मराठीच्या मुद्द्यावर चर्चेल्या जातात. आता मराठी भाषेला अभिवाज एक चांगला दर्जा देण्याचा प्रयत्न आपल्या या सरकारने केलेला आहे. आपण अनेक गोष्टी या रेल्वे स्टेशनच्या याच्या पुढे दाखवणार आहोत. अनेक इथे जे प्लॅटफॉर्म वर जे कॅन्टीन्स आहेत त्याचे पण जो स्टाफ आहे तोही परप्रांतीय आपण म्हणू शकतो थोडक्यात, तर तो आहे. तर इथे आपल्या तरुणांना रोजगार भेट भेटू शकत नाही का, हा ऐरणीचा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे. तर निश्चितच व्ह्युअर्सना आणि जे जाणकार आहेत यातले जे तज्ज्ञ लोक आहेत त्याने थोडीशी कमेंट करून आणखी ह्या बाबतीची एक चांगली गाईडलाईन आपल्या प्रेक्षकाला देण्याचा प्रयत्न करावा. आणि एक मराठी तरुण लागत न लागू शकत नाही का? आणि दुसरी गोष्ट असं आहे की हा चिपळूणकरांच्या खिशाला भुर्दंड आहे का, ह्या प्रश्नावरही प्रेक्षकांनी कम आपले मत व्यक्त करावे, कमेंट्स करावे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा.
अ- आणि या सर्व बाबी ज्या काय ते आपण अ, कोणाकडे विचारणा करणार? उद्या गाडी चोरीला गेली किंवा आणखी काय गोष्ट घडली तर आम्ही कोणाला विचारणा करणार? तर हेच रेल्वे स्टेशन पी डब्ल्यू डीने बनवलेलं आहे, चांगले शेड बनवलेलं आहे, खर्चही त्याने केलेला आहे. मग हे वसुली केंद्र इथे थोडक्यात वसुलीच केंद्र आपण म्हणू शकतो याला, हे कशासाठी? आणि मुळात हे असलं तरी आपला मराठी तरुण इथे काम करू शकत नाही का? मराठी तरुणाचं अ, तेवढ्या लायकीचं नाही का? तेवढे कॅपेबल मराठी तरुण नाहीत का ते हे इथे जे पे अँड पार्कचं जे काउंटर आहे ते सांभाळू शकतील अशी त्याची कॅपॅसिटी नाही का? पे अँड पार्कचा जो विषय आहे ना, तो आपण दर विचारतोय. अ, पाहूया कसे कसे दर इथे लावलेले आहेत. अ, कैसा है इसका एक घंटे का चार्ज क्या है?
एक घंटे का चार्ज बीस रुपया.
बीस रुपया.
बीस रुपया मैंने छह घंटा तक ले.
हाँ, बीस रुपया और उसके बाद?
बीस रुपया, हाँ. उसके बाद चौबीस घंटे के लिए मैंने फोर व्हीलर का, टू व्हीलर का एक, एक आधे घंटे के लिए, एक घंटे के लिए दस रुपया.
हाँ. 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 हाँ.
और ये चार चक्के के लिए उसके बीस रुपया.
हाँ. हाँ.
चौबीस घंटे के एक सौ बीस रुपया.
हाँ. आपण पा- पाहतोय की मी नुसतं टू व्हीलर सांगत होतो, पण फोर व्हीलरची पण इथे समोर अ, एक शेड, पण त्या शेडमध्ये जास्त गाड्या दिसत नाही. ती शेड फोर व्हीलर ची पार्किंग न वापरताना टू व्हीलरच्याच काही गाड्या इथे दिसत आहेत. आपण अ, जो काही चार्ज रेट त्याने इथे अ, केलेला आहे, अ, इथे जे काही पार्क करणार आहेत लोक त्यांच्यासाठी, तर हा भोरदंड चिपळूणकरांच्या खिशाला पडतोय का हा प्रश्न आहे. आणि पडत असेल तर निश्चित आपण ही या गोष्टीची कमेंट करा. दुसरी महत्वाची बाब इथे सांगायची अशी आहे की आपला मराठी तरुण या योग्यतेचं नाही का की इथे एकाला या पे अँड पार्कला त्याला रोजगार भेटू शकतो, अशी आपल्या मराठी तरुणाची योग्यता नाही का, तो कॅपेबल नाही का? अ- असेल तर अ, जरूर अ, आपले व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी कमेंट करावं. हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की हा अतिरिक्त जेव्हा हा हा स्टेशन पी डब्ल्यू डीने बनवला आहे, पी डब्ल्यू डीने बिल्ड केलेला आहे, तर मग इथे नेमकं हे पे अँड पार्कचं ओझं किंवा अतिरिक्त बोर्ड दंड हे कशासाठी आणि त्या पैशातून कोकण रेल्वे नेमकं काय करणार आहे याचा खुलासाही होणे गरजेचं आहे. आपको मराठी आती है? नहीं आती है?
तर आपण पाहू शकता की मराठी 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 हा नेहमी मुद्दा चर्चेला असतो, म्हणून हा प्रश्न विचारतोय. तो म- मराठी बोलता येतंय की नाही येतंय हा भाग नाही त्यातला, पण अनेक अ, बाबी मराठीच्या मुद्द्यावर चर्चेल्या जातात. आता मराठी भाषेला अभिवाज अ, अ, एक चांगला दर्जा देण्याचा अ, प्रयत्न आपल्या या सरकारने केलेला आहे. आपण अ, अ, अनेक गोष्टी या रेल्वे स्टेशनच्या याच्या पुढे दाखवणार आहोत. अनेक इथे जे प्लॅटफॉर्म वर जे कॅन्टीन्स आहेत त्याचे पण जो स्टाफ आहे तोही परप्रांतीय आपण म्हणू शकतो थोडक्यात, तर तो आहे. तर इथे आपल्या तरुणांना रोजगार अ, भेट भेटू शकत नाही का, हा प- ऐरणीचा अ, मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे. तर निश्चितच व्ह्युअर्सना आणि जे जाणकार आहेत, यातले जे तज्ज्ञ लोक आहेत, त्याने अ, थोडीशी कमेंट करून आणखी ह्या बाबतीची एक अ, चांगली गाईडलाईन आपल्या प्रेक्षकाला देण्याचा प्रयत्न करावा. आणि अ, एक मराठी तरुण लागत न लागू शकत नाही का? आणि दुसरी गोष्ट असं आहे की हा चिपळूणकरांच्या खिशाला भुर्दंड आहे का, ह्या प्रश्नावरही प्रेक्षकांनी कम अ, आपले मत व्यक्त करावे, कमेंट्स करावे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा अ, ही विनंती आहे. आपण पाहतोय की आपल्या पन्नास हजार ते एक लाखाच्या गाड्या इथे उभ्या आहेत आणि प्रवासी अ, जे आहेत ते गाड्या उभ्या करून दोन दोन तीन तीन दिवसही बाहेर जातात. आणि अशातच पावसाचा मोसम सुरू होत आहे आणि आजही पाऊस लागत आहे. तर ह्या पावसाच्या मोसममध्ये ही साधी अशी असणारी पावती ही समजा गहाळ झाली किंवा अ, ही अ, पाण्यानं भिजून खराब झाली तर नेमकं अ, त्याचं एक पर्याय म्हणून काय ते आपण अ, विचारतोय. अगर ये पावती समझो घूम गया या ये पावती अ, भीग गया तो फिर उसको दूसरा क्या ऑप्शन है कि वो गाड़ी मालक को गाड़ी मिलेगा?
मालिक गाड़ी मिलेगा सर, मोबाइल में पावती का फोटो खींचा जाता है।
किसके?
आपके जैसे आप गाड़ी लाए हैं ना, पावती देते हैं, उसी समय बोल देते हैं कि सर अपना मोबाइल में पावती का फोटो खींच दीजिए ना, तो पावती कहीं अगर गुम हो गए, चाहे गिर जाए पॉकेट से ना, तो सर खींच लेते हैं, आते हैं मोबाइल में, हाँ देखिए पावती है।
हाँ. हम्म. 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 हम्म.
उसके बाद सारा गाड़ी पे नंबर लिख कर अपना कॉपी में रखते हैं सर।
हम्म. हम्म.
ये देखिए आइए।
आपण पाहू शकता एक अ, साधं आपलं जे नोटबुक असतं त्याच्यामध्ये हे नंबर लिहिले जातात आणि कुठल्या वेळेला हे पार्क करते गाडी. हे अ, लिहिण्याचं कारण असंच आहे की बाबा किती टाइम पार्क आहे आणि आपल्याला किती वसुली करू शकतो त्यासाठी आहे. पण त्या मालकाचं गाडी नंबर सहित त्या मालकाचं नाव, मोबाईल नंबर हे कुठलेही इथे लिहिलं जात नाही. आपण पाहू शकतो की अनेक गाड्या आहेत, अनेक गाड्या आहेत. आज लाखाच्या घरातही काही गाड्या इथे उभ्या आहेत आणि नेमकं ह्या अ, गाड्याचं समजा पावती हरवली, यांच्याकडे कुठल्या प्रकारचं अ, कुठलाही डॉक्युमेंट्स नसेल, म्हणजे थोडक्यात आयडेंटिफिकेशन तर काय हवं आहे, तर आयडेंटिफिकेशन नसेल तर मग पुढे त्या प्रवाशानं, अ, त्या गाडी मालकानं नेमकं करायचं काय? अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अ, आपलं नाव कसं आहे?
संतोष स्वामी.
संतोष साने. संतोष सानेच्या म्हणण्याप्रमाणे अ, मालक आहेत ते रोज येऊन कॅश जमा करतात किंवा त्यांच्याकडे स्कॅनर कोड आहे. पण अ, सुरक्षेचा प्रश्न असा आहे ऐरणीवर आहे की पावती गहाळ झाली किंवा ती हरवली अ, किंवा भिजून खराब झाली, आता पावसाचा मौसम आहे, तर नेमकं अ, त्या गाडी मालकानं करायचं काय आणि त्याला ती गाडी त्याच्या ताब्यात कशी देता येईल, हा एक अ, प्रश्न आहे. तर अ, निश्चितच ह्याच्यावर सुरक्षेच्या दृष्टीनं आणि पर्यायी मार्ग ही अ, सर्व व्यवस्था आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावा की ह्याच्यावर काय उपाय करता येईल. दुसरी गोष्ट अशी आहे की आज हे प्राथमिकदृष्ट्या आपण ह्याचं चित्रीकरण करतोय, नेमकं यांना किती गाड्याचं पे अँड पार्कचं ऑर्डर्स इश्यू केलेली आहे ते पाहूया. इथे नंतर किती गाड्या पार्क होतात आणि जी काय पावती आहे त्या पावतीची सत्यता काय, अ, निश्चितच आपण अ, पाहतो की नेमकं एक पावती जी इश्यू केली जाते ती पावतीच्या माध्यमातून अनेक डुप्लिकेट पावत्याही चलनामध्ये येत असतात, पैसे चलनामध्ये येतात, अ, आपली करन्सी चलनामध्ये येते, डुप्लिकेट करन्सी किंवा जाली नोट आपण म्हणतो, तर अशा पावत्या क- नि- निश्चित चलनामध्ये येतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्यांना जी ऑर्डर दिलेली आहे, अ, हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट पर गाडी मागे सरकारचं काय ठेवलेलं आहे की अ, ते टेंडरिंग करून त्यांना वर्षभरासाठी, दोन वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. या गोष्टीची संपूर्ण माहिती आपण चिपळूण लाईव्हच्या प्रेक्षकाला पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण पाहू शकता की ही पावती कोकण रेल्वे कॉर्पोरेशन चिपळूण स्टेशन महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. अ, त्याच्यावर पार्किंग ॲट ओनर रिस्क, म्हणजे पार्क ओनरच्या रिस्कवर करायचे. Valid up to six hours only, contractor R P traders म्हणून लिहिलेलं आहे. म्हणजे पार्किंग तुम्ही तुमच्याच रिस्कवर करायची आहे. म्हणजे मगाशी जो मुद्दा मी चर्चेला घेतला होता की नेमकं या पार्किंग जे लोक करतात त्या ग्राहक त्या गाडी मालकाच्या गाडीच्या सुरक्षेबाबत मी प्रश्न उभा केला होता. पण प्रश्नाच्या प- प्राथमिक उत्तर तो आपल्याला त्या पावतीवरच भेटलेला आहे. त्या पावतीमध्ये असं लिह लिहिलेलं आहे. अं, निश्चितच जे व्ह्युअर्स आहेत त्यांना या गोष्टीची कल्पना आली असेल की आपण जेव्हा एखादी गाडी पार्क करतो किंवा आपण एखादा सेफ लॉकर घेतो आपल्या आयुष्यात किंवा अनेक अशा गोष्टी आहेत, तर ती सुरक्षेचा जो प्रश्न असतो त्या लॉकरचा, त्या गाडीचा, तो तो प्रश्न असतो तो त्या व्यवस्थेवर. मग ही जी पार्किंगची व्यवस्था इथे केली गेलेली आहे तर त्याने स्पष्ट त्या पावतीवर लिहिलेलं आहे की park at your own risk असं लिहिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की <coughs> जी पावती आहे ती पावती चक्क कोकण रेल्वेच्या नावानं काढली, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या नावानं काढली गेलेली आहे. तर अ, तसा अधिकार आहे का, तर त्याही गोष्टीकडे आपण निश्चित अ, पाठपुरावा करणार आहोत. अ, एक दोन दिवसात अ, हे हेड ऑफिसशी कनेक्ट आहे असं सांगितलं गेलं आहे. तर अ, निश्चितच आपण कोकण रेल्वेच्या हेड ऑफिसकडे जाणार आहोत आणि याचा अ, विचार अ, विचारणा करणार आहोत. अ, हे कमर्शियल डिपार्टमेंटच्या अंडरला येतं. तर अ, पाहूया नेमकं कमर्शियल डिपार्टमेंटकडे यांचं कसं टायअप आहे, ह्यांना कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीचं भेटलेलं आहे. पण निश्चितच काय गोष्टी आणखी प्रश्न जे काय मला कमर्शियल डिपार्टमेंटला त्यांच्या अ, भेटीमध्ये करायचे, तर निश्चितच आपण अ, जे प्रेक्षक आहात त्यांनी सुचवावे, म्हणजे ते ते प्रश्न घेऊन मी त्यांच्याकडे संबंधित डिपार्टमेंटकडे, कमर्शियल डिपार्टमेंटकडे अ, रत्नागिरीच्या जाणार आहे. इथे पण चिपळूणला कमर्शियल डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे पण जाणार आहे. आणि त्या ते ज्या तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरेही मी पुढच्या या कोकण रेल्वे पे अँड पार्कच्या एपिसोड नंबर टू मध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तर निश्चितच आपले कमेंट्स, आपले प्रश्न निश्चितच विचारा. धन्यवाद. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे.
आपण पाहतोय हा पार्किंग फी चार्जचा फलक इथे लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट कुठल्या गाडीला किती आणि किती तासासाठी पैसे मोजावे लागतील असं दिलेलं आहे. पण सर्वात आश्चर्याचा धक्का म्हणजे असं आहे की हा जो मेसेज आहे, management will not accept responsibility any damage, accident or losses, contractor R P traders. मग आपण ह्या पार्किंगमध्ये गाड्या लावण्याचा जो प्रश्न आहे आणि ह्यांना जो पार्क केल्यानंतर पैसे देण्याचा जो प्रश्न आहे तो कशासाठी आहे? आपण आपल्या गाडीला सुरक्षा कवच म्हणून आपण इथे पार्क करण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर park at your own risk हाही त्या तुमच्या दिलेल्या पावतीवर त्याने स्पष्ट केलेला आहे. मग प्रश्न नेमका असा आहे आणि ऐरणीचा प्रश्न आहे की management will not responsibility for any, म्हणजे काही तुमच्या गाडीला झालं त्यांच्या सुरक्षा कवचमध्ये तर ते तुम्ही तुम्हीच त्याचे स्वतः रिस्पॉन्सिबल आहात. आणि दुसरं म्हणजे तुम्ही पार्क करताना तुमची गाडी आम्हाला पैसे द्या आणि तुमच्या रिस्कवर पार्क करा असं एक साधं वाक्य टाकून मोकळे झालेले आहेत. आणि नेमकं जी आर किंवा जे काय कोकण रेल्वेने कॉन्ट्रॅक्टरसाठी काढलेलं असेल त्याच्यामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे आणि मग आपण ह्यांच्या सुरक्षेच्या अंडरमध्ये ह्या गाड्या देण्याचा फायदा काय, हा एक प्रश्नचिन्ह आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्यांच्या सुरक्षा कवचमध्ये गाड्या दिल्यानंतर यांनी खाली वसुली करायची, गाडी ला वाऱ्यावर सोडायचं, गा गाड्याची सुरक्षा ऐरणीवर आहे असंच त्यांना इथे खुलासा केलेला आहे. धन्यवाद. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे. दुसरा एक महत्त्वाचा विषय इथे मी आत्ताच त्यांना विचारला की इथे किती शिफ्ट चालतात, तर त्याने सांगितलं बारा तासाच्या दोन शिफ्ट. आता एक प्रश्नचिन्ह असं आहे की लेबर ऍक्ट प्रमाणे तो कॉन्ट्रॅक्टर असो किंवा खाजगी व्यावसायिक असो किंवा मग सरकारी याच्यामध्ये नोकरी करणारा असो, तर त्याच्या लेबर ऍक्ट प्रमाणे नेमकं किती तासाची ड्युटी असली पाहिजे आणि त्याला सुरक्षा कवच म्हणजे त्या जो काय आता हा इथे नोकरी करतोय त्या व्यक्तीला सुरक्षा कवच काय असली पाहिजे. आता आपण पाहतोय की एखादी कॉर्पोरेशन म्हणजेच कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड ही एक मोठी कंपनी आहे आणि ह्या ज्या ह्या कंपनीमध्ये जो काय कॉन्ट्रॅक्टर आहे, लेबर कॉन्ट्रॅक्टर किंवा इतर ज्या काही बाबी असतात विविध कंपन्यामध्ये, तर त्या कंपन्यामध्ये प्रामुख्यानं त्यांना काही अटी शर्तीवर ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. त्यांना लेबर ॲक्ट प्रमाणे ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. आपण मगाशीच पाहिले की यांना दोन म्हणजे बारा तासाची एक शिफ्ट असे चोवीस तासाला दोन शिफ्टमध्ये राबवलं जाते. त्यानंतर यांना मेडिक्लेम फॅसिलिटी नाही, त्यानंतर लाईफ इन्शुरन्स पॉलिसी नाही. तर अशा प्रकारे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जेव्हा कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं एका कॉर्पोरेशनच्या माध्यमातून, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला अटी शर्ती आहेत का की त्यांनी कसंही वागावं आणि कसंही आपल्या नोकरांना म्हणजे आपल्या लेबरला कसंही वागवावा, हा पण एक प्रश्नचिन्ह आहे. आता ह्या लेबर ॲक्टचं अनेक लोकांना, प्रेक्षकांना माहिती असेल तर निश्चितच मला आपल्या चिपळूण लाईव्हच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन कराल ही आपणास कळकळीची विनंती आहे. कमेंट बॉक्समध्ये ते काय ॲक्ट आहेत, लेबर ॲक्ट वगैरे, ते त्याचं थोडंसं कमेंट करून मला मार्गदर्शन करावं, जेणेकरून मी जेव्हा commercial department Konkan railway corporation संगती याविषयी बसणार आहे तर काही बाबीची ज्ञात अज्ञात बाबीची, त्यानंतर सरकारी नियम अटीची मलाही थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी माहीत आहेत, पण काय गोष्टी एक सर्वच गोष्टी माहीत असतील असं नाही, तर निश्चितच कमेंटमध्ये आपण या गोष्टी मला सांगाव्यात, मला सुझावही द्यावा. आणि नेमकं मी या विषयावर जो पहिला एपिसोड केला आहे तो आपल्याला कसं वाटलं तर त्याचा कमेंटही करावा आणि जास्तीत जास्त लाईक करून शेअर करावा ही विनंती. आता ज्या दोन शिफ्ट चालवल्या जातात तर दुसऱ्या शिफ्टलाही त्याचा सक्का भाव आहे, म्हणजे तिथेही मराठी माणूस नाही, हेच इथे दर्शवण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर मराठी मराठी जे काय आपण मराठीला पुरस्कृत करतोय, आपल्या मराठी तरुणांना, बे बेरोजगार तरुणांना आपण त्याच्यासाठी लढा देतोय. असे अनेक पक्ष आहेत, कार्यकर्ते आहेत आणि आपण मराठी पाट्यावरून पण आपण अनेक मुद्दे या महाराष्ट्रामध्ये चर्चेले गेले. त्यानंतर मराठी लोकांना सरकारी याच्यामध्ये नोकऱ्या भेटल्या पाहिजेत, खाजगी याच्यामध्ये नोकऱ्या भेटल्या पाहिजेत किंवा मराठी तरुणांना मराठी बोलता येत नाही म्हणून असे कितीतरी व्यवस्थापन आहेत ते त्याच्या संगती वादविवाद झालेले आहेत आणि त्याच्यावर काय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन हल्ला केलेला आहे, त्या विचारणा केलेली आहे आणि न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर निश्चितच इथे मराठी तरुणासाठी काय न्याय देण्याचा प्रयत्न कराल ही बाब खरोखर एक महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नचिन्ह आहे. धन्यवाद. कडे कमर्शियल डिपार्टमेंटकडे रत्नागिरीच्या जाणार आहे. इथे पण चिपळूणला कमर्शियल डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे पण जाणार आहे आणि त्या ते ज्या तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरेही मी पुढच्या या कोकण रेल्वे पे अँड पार्कच्या एपिसोड नंबर टू मध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तर निश्चितच आपले कमेंट्स, आपले प्रश्न निश्चितच विचारा. धन्यवाद. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे.